कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांची एकशे अडतीसवी जयंती निमित्ताने गावातून लेझिमसह प्रभात फेरी संपन्न. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेले रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील महाविद्यालयात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेमध्ये सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते तसेच शिक्षकांच्या हस्ते अण्णांच्या प्रतिमेचे पूजन करत शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी व पालक यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. त्यानंतर शाळेने अण्णांच्या कार्याचा ठसा समाजापर्यंत उमटत राहावा व अण्णांच्या या कार्याला प्रेरणा मिळत राहावी या हेतूने अण्णांच्या प्रतिमेची ट्रॅक्टरमध्ये गावामधून मिरवणूक काढण्यात आली होती. अण्णांच्या या कार्याने गोरगरीब जनतेला शिक्षणाचे हक्क घेता आले. शहरापासून तर वाड्या वस्त्यांपर्यंत, तांड्यापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा सर्वसामान्य अतिशय गरीब कष्टाळू मुलांपर्यंत पोहोचविता आली. हे मोठे कार्य फक्त अण्णांमुळे व माईंमुळे शक्य झाल्याचे या जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य अण्णांनी केलेलं आहे. अण्णांच्या या ज्ञानगंगेचा सर्वसामान्य जनता तसेच घरापासून तर दारापर्यंत, दारापासून तर वाड्यापर्यंत, वाड्यांपासून तर वस्त्यांपर्यंत, वस्त्यांपासून तर सर्वसामान्य जनतेपर्यंत ही शिक्षणाची ज्ञानगंगा अण्णांनी वाहिली आहे. तो काळ वेगळा होता, त्याच्या ती परिस्थिती वेगळी होती व अण्णांचे ध्येय धोरण मोठी होती. व्यक्ती हा विचाराने मोठा मोठा होत जातो आणि कार्य करत गेला की अधिक मोठा होतो. याचच एक वृत्त इतिवृत्तांत उदाहरण म्हणजे स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. या ब्रीद वाक्यातूनच अण्णांनी वटवृक्ष साकारलेला आहे. जोपर्यंत या जगामध्ये चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत अण्णांचे शिक्षणाबद्दलचे केलेले कार्य अविरत राहणार आहे. अण्णांच्या व माईंच्या या कार्यालाच आज आपण सर्वजण आशिया खंडातील एक नंबरची संस्था म्हणून बघत आहोत. ही संस्था राहिली नसून ही एक विद्यापीठ झाल्याचे देखील संस्थेचे शाळेचे मुख्याध्यापक श्री जुंदारे सर यांनी सांगितले आहे. प्रेक्षक, आज आपण गोधेगाव न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण बघत असाल सज्जड जे विद्यार्थी आहेत हे लेझिम वर्ग या ठिकाणी साजरा करत आहेत. आपल्याबरोबर शाळेचे मुख्याध्यापक आहेत. डीजेच्या वाद्यामध्ये या ठिकाणी अण्णांची जयंती जी आहे, एकशे अडतीसवी जयंती जी आहे ती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या जयंतीचा मुख्य हेतू जो आहे तो गोधेगाव न्यू इंग्लिश स्कूल अर्थात रयत शिक्षण संस्थेचं मोठं दालन या ठिकाणी आहे. या ठिकाणी कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी लेझिम पथक या ठिकाणी बसवलेलं आहे. ग्रामस्थ मोठ्या उत्साहात या ठिकाणी हजर आहेत. या ठिकाणी एकच सांगायचं आहे की गोधेगाव सारख्या ठिकाणी ग्रामस्थ असेल किंवा शिक्षण प्रेमी जे असतील हे सर्व जयंत्या ज्या आहेत मोठ्या उत्साहात साजरा करतात. एकोप्याचं एक उदाहरण म्हणून या गोदेगावकडे बघितलं जातं. आज आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक जे आहेत ते आपल्या बरोबर आहेत. सर नमस्कार. मला या ठिकाणी पब्लिक मधूनच आपल्याशी चर्चा करावीशी वाटलं.
नमस्कार.
नवयुगाचा नवा माणूस घडतो आहे, नेमके काय घडायचं या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून अण्णांनी सांगितलेलं आहे.
निश्चितचपणे गेल्या शंभर वर्षापासून या शंभर वर्षाच्या पूर्वी कर्मवीर अण्णांनी जे स्वप्न बघितलं होतं की गोरगरिबांच्या खेड्यापर्यंत शिक्षण गेलं पाहिजे, त्यांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाचा दिवा गेला पाहिजे, हे स्वप्न कर्मवीर अण्णांनी त्यावेळेस बघितलं आणि त्याच अनुषंगाने एकोणीसशे छप्पन्न मध्ये या गोदेगावमध्ये या ठिकाणी या रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. गेल्या दोन तीन वर्षापासून बघतो की या विद्यालयामध्ये अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे नवोपक्रम साजरे केले जातात. आजही अण्णांची एकशे अडतीसावी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी होते. संपूर्ण गावाचं अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी लाभतंय आणि निश्चितचपणे हेच वटवृक्ष निश्चितच दिवसेंदिवस फुलत राहणार आहेत असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय.
अण्णांचं जे ब्रीद वाक्य आहे की आज जुना माणूस जो आहे, खेड्यातला माणूस जो आहे तो घडतो आहे. शिक्षणाचं महत्व आजही अण्णांच्या रूपाने जिवंत आहे आणि शेकडो वर्ष नव्हे, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत या पृथ्वी तलावरती जीव आहे तोपर्यंत अण्णांची जी कीर्त आहे या कारकिर्दीला उल्लेखनीय साथ मिळणार आहेत, कधी त्याचा अंत होणार नाही. असं हे ज्ञानाचं दालन अण्णांनी उभं केलंय. सर, मला एक वारंवार प्रश्न मला पडतोय की गोदेगाव न्यू इंग्लिश स्कूल जो आहे ही आता नव्या दिशेने वाटचाल करते आहे. जसं अण्णा म्हटले की नव्या युगाचा माणूस घडतो आहे, मला तर निश्चित आनंद वाटतोय. मी शाळा बघितली, शाळेतले विद्यार्थी बघितले, शिक्षक बघितले, समाज बघितला, अगदी नवी शाळा या ठिकाणी घडते आहे. सर, तुम्हाला नवीन शाळेविषयी, नवीन दालनाविषयी काय ग्रामस्थांना किंवा नागरिकांना काय आव्हान तुम्ही या जयंतीच्या निमित्ताने करणार आहात?
जे स्वप्न अण्णांनी बघितलं होतं त्या स्वप्न मी बघून या ठिकाणी गोदेगावामध्ये गेल्या दोन वर्षापासून बदल करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि एकटा एक वर्षभरामध्ये एक सुसज्ज अशा प्रकारची इमारत या गोदेगावमध्ये होणं गरजेचं आहे. त्यासाठी मोठा पुढाकार गावाने घेतलेला आहे, माजी विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. सर्वांच्या सहकार्यानं एक ज्ञान मंदिर उभं राहावं हेच मोठं स्वप्न या ठिकाणी मुराशी बाळगून मी सातत्यानं प्रयत्न करतोय. कारण रयत शिक्षण संस्थेमध्ये आज विद्यापीठ तयार झालेलं आहे. रयत ही संस्था राहिलेली नाही तर विद्यापीठ तयार झाले आहेत आणि याचंच एक रोपटं आपल्या गोदेगावमध्ये या ठिकाणी विकसित होतंय. त्यासाठी सुंदर इमारत होणं हे तितकंच महत्वाचं आहे, हेच मला ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सांगायचं आहे.
निश्चितच सर, आपण खूप सुंदर माहिती या ठिकाणी संस्थेविषयी दिली आहे, गावाबद्दल झालेली आहे. गावाची थोडीशी ओळख मी तुम्हाला देतो आणि माझा सत्र जे आहे ते आटोपतं घेतो. याच्यामध्ये विषय असा आहे की रयत शिक्षण संस्थेची मोठी इमारत या गोदेगावमध्ये उभी राहणार आहे. म्हणजे या शाळेला नवीन इमारत मिळणार आहे, तिचा फार मोठा खर्च आहे आणि सरांनी देखील जनतेला आव्हान केलेलं आहे की सगळ्या हाताने मदत करायची आहे. अण्णांनी देखील छोट्या छोट्या गोष्टीतनं, छोट्या छोट्या योगदानातनं ही संस्था एवढी मोठी केली आहे की आशिया खंडातली एक नंबरची संस्था म्हणून याकडे बघितलं जातं. सर आत्ताच म्हटले की विद्यापीठ आहे, सर हे विद्यापीठ आहे आणि आम्ही सुद्धा या विद्यालयाच्या या विद्यापीठाचे एक साक्षीदार बनणार आहोत असंच या ठिकाणी सांगतो. सर्व ग्रामस्थांना पुन्हा अण्णांच्या एकशे अडतीसव्या
जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. सर, आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल आपले धन्यवाद करतो. धन्यवाद.
अण्णांच्या या जयंती निमित्ताने मोठ्या उत्साहात साजरा करत असताना विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपल्या अण्णांसाठी एक अनोखी प्रभात फेरी या ठिकाणी काढली होती. यामध्ये लेझिमच्या साहाय्याने नृत्य करत विद्यार्थी, पालक व शिक्षक हे गावाच्या मध्यभागी आले. तिथे देखील विद्यार्थ्यांनी आपले एक नृत्य सादर करत प्रेक्षकांची मन जिंकली आहे. एके एकीचं बळ असलेले हे गाव, या गावाने या शाळेसाठी नवा इतिहास घडवण्याचे मनामध्ये गाठ बांधले असून लवकरच या संस्थेला, या शाळेला नवीन इमारत होणार असल्याची देखील माहिती शाळेचे मुख्याध्यापक यांनी दिली आहे. तर शालेय स्कूल कमिटीचे अध्यक्ष बापूराव रांधवणे यांनी सर्व नागरिकांच्या वतीने सांगताना आमच्या प्रतिनिधींना सांगितले की शाळेच्या गरजा, भौतिक सुविधा आज गरजेच्या आहेत. अण्णांच्या काळामध्ये अन्न धान्य हे महत्वाचं मानलं जात होतं, परंतु आज शाळेतला भौतिक सुविधा मिळणे गरजेचे आहे आणि या भौतिक सुविधा गोधेगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्ये असून आज फक्त आणि फक्त इमारतीची गरज आहे आणि ही इमारत बांधायची असेल, पूर्ण करायची असेल तर सर्व गावातील नव्हे तर या शाळेमध्ये शिकलेल्या आजी माजी विद्यार्थी, पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन सहकार्य करावे, जेणेकरून आज आपण शिक्षणाची, ज्ञानाची दालने सर्वसामान्यांपर्यंत रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचू, असे देखील अर्थ हक मदतीची बापूराव रांधवणे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी गावामध्ये जेव्हा अण्णांची प्रतिमा घेऊन प्रभात फेरी आली त्यावेळेस अनेक ग्रामस्थांनी देखील अण्णांच्या प्रतिमेचे पूजन केले आहे व त्यांना मानवंदना दिली आहे. हे विद्यालय पंचकृषीमधील एक नावाजलेलं विद्यालय असून अनेकदा या विद्यालयाने डॉक्टर, इंजिनियर, शेतकरी, प्रामाणिक व्यावसायिक, व्यापारी तसेच गृहिणी, उत्कृष्ट शिक्षण व विविध क्षेत्रात नावाजलेले व्यक्ती या विद्यालयाने तयार केलेले आहेत. एकेकाळी या विद्यालयात तळेगावमध्ये धोत्रे, उक्कडगाव, पडेगाव, तिळवणी, आपेगाव, भोयेगाव, गोधेगाव अशा अनेक शिरसगाव, सावळगाव, याचबरोबर उक्कडगाव पर्यंत तर पडेगाव पर्यंत, संवत्सर पर्यंतचे विद्यार्थी, लौकी, भोजाडे, वारीपर्यंतचे विद्यार्थी या विद्यालयात विद्या घेत होते. परंतु आता देखील इमारत झाली तर पुन्हा ही संस्था मोठी दिसेल, ही शाखा मोठी होईल. आज इथे गुणवत्ता आहे, परंतु भौतिक सुविधेची फक्त इमारत नाही आणि इमारतीसाठी सर्वांनी एकत्र यावे असे देखील आव्हान नागरिकांनी नागरिकांमध्येच या ठिकाणी केले आहे. प्रत्येक नागरिक आपल्या आपल्या पद्धतीने शाळेला मदत करीत आहेत. या शाळेमध्ये शिकलेल्या आजी माजी विद्यार्थ्यांनी देखील चांगल्या पद्धतीने शाळेकडे येऊन लक्ष द्यावे. गुणवत्ता तर वाढली आहे, भौतिक सुविधांसाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आव्हान देखील बापूराव रांधवणे यांनी केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी गोधेगाव येथील सर्व नागरिक, सर्व जाती धर्माचे, सर्व सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
त्याच्यामध्ये आपल्याला बोलायचं आहे की परिस्थिती जी आहे आता शाळेची चांगली झालेली आहे, विद्यार्थी गुणवंत होत झालेली आहे. विद्यार्थ्यांचे कौशल्य बघून या ठिकाणी अध्यक्षांना काय वाटतंय? स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या समोर मुख्याध्यापक आहेत, मागे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. विद्यार्थी या ठिकाणी लेझिम करत आहेत. पण बापूराव, मला एक सांगा की आता आपल्या शाळेबद्दल आपल्याला काय वाटतं? गावची स- सद्यस्थिती शिक्षणाकडे अ, कल देताना असावी लागते. शिक्षण हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि या शिक्षणासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे? संसारासाठी जसं अन्नधान्य आणि अनेक गरजा भागवण्यासाठी व्यक्ती झगडत आहे, पण आपलं गाव देखील या रयत शिक्षण संस्थेची जी संस्था आहे हिला सजवण्यासाठी, उज्ज्वल करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न आहे. तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे ग्रामस्थांनी?
आपली शाखा ही ग्रामीण भागामध्ये खूप टोकाला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखेच्या खूप ग्रामीण भागामध्ये आहे आणि एकदम दुर्बल परिस्थिती आपल्या शाखेची आहे. शाखेची इमारत मोडकळीस आलेली आहे, पूर्णपणे ती पाडावी लागणार आहे. त्यासाठी नवीन इमारतीचा जो प्रस्ताव आपण शासन स्तरावर दाखल केलेला आहे, संस्थेच्या स्तरावर दाखल केलेला आहे, त्याच्या परमिशनही मिळालेले आहे, पण कुठेतरी आपल्याला निधीची कमतरता भासवते आहे. सर्व स्तरातून काम पूर्ण व्हावं अशी मागणी आहे. आपण लवकरात लवकर शाळेच्या कामाला सुरुवात करणार आहोत. साधारणतः एक कोटीपर्यंत शाळेचं कामकाज आहे, बांधकाम. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी धान्य गोळा करून आपल्या विद्यार्थ्यांची त्यावेळेस अडचण भागवलेली आहे. तरी आपण ग्रामीण भागातून असल्यामुळं आता परिस्थिती, आर्थिक परिस्थिती तर सुधारलेली आहे, तरी सर्व ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना
आहे की अण्णांच्या वेळची जी परिस्थिती होती ती आताची राहिलेली नाही.
ती आता राहिलेली नाहीये,
तर आता आर्थिक बाजू म- मजबूत असणं गरजेचं आहे.
भक्कम झालेली आहे.
शाळेची भौतिक सुविधा या ठिकाणी झाल्या पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. अशाच पद्धतीने या ठिकाणी शाळेच्या गुणगौरवासाठी पूर्ण ग्रामस्थ झगडलेले आहेत. या ठिकाणी त्यांना लेझिम चालवण्याचा फार आ- आनंद उत्साह या ठिकाणी मुलांना आहे. आपल्या या सर्व गावाच्या समोर अ, मांडलेले आहेत आणि.